shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिका हद्दीतील सर्व मालमत्तांचे सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. याद्वारे महापालिका क्षेत्रातील सर्व जागा व मालमत्तांची, इमारतींची, घरांची मोजमापे घेऊन मूल्यांकन करण्यात येणार आहे. मार्च अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचे आदेश मनपा प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहे. दरम्यान गेल्या वीस वर्षात शहरात सर्वेक्षण झालेले नाही. महापालिका अधिनियमानुसार दर पाच वर्षांनी सर्वेक्षण होऊन पुनर्मूल्यांकन करणे अपेक्षित आहे. मार्च महिन्यानंतर नव्या मोजमापांच्या नोंदीनुसार कर आकारणी केली जाणार आहे. यातून महापालिकेचे उत्पन्न वाढेल असा विश्वास प्रशासक आयुक्त यशवंत डांगे यांनी व्यक्त केला आहे. वाकोडी येथील साईदीप मैदानावर एस के क्रिकेट अकॅडमीच्या वतीने सोळा वर्षाखालील खेळाडूंसाठी अहिल्यानगर प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धा संपन्न झाली असून अंतिम सामना गॅलेक्सी नॅशनल स्कूल संघ व आर एल टायटन्स संघामध्ये झाला. यात गॅलेक्सी नॅशनल स्कूल संघाने नाणेफेक जिंकत वीस ओव्हरमध्ये एकशे तेरा धावांचे आव्हान उभे करत आर एल टायटन्स संघाला त्रेसष्ट धावात ऑल आउट करत गॅलेक्सी नॅशनल संघाने पन्नास धावाने अंतिम सामना जिंकत अहिल्यानगर प्रीमियम लीग विजेता संघ ठरला आहे. ही स्पर्धा मोठ्या उत्साहात दहा दिवस साखळी पद्धतीने खेळली असून जिल्हाभरातील एकशे चाळीस खेळाडू सहभागी झाले होते. एस के क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून खेळाडूंसाठी बालवयातच क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करीत आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी हक्काचे व्यासपीठ निर्माण करून दिले जात आहे. स्पर्धेतून खेळाडू घडला जात आहे असे प्रतिपादन संदीप आडोळे यांनी केले आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मतदान केंद्रावर सुरक्षेच्या उद्देशाने बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचे समोर आले आहे. केडगावच्या शिवाजीनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील मतदान केंद्र दोनशे सदुसष्ट, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर तसेच माळीवाडा परिसरातील हिराबाई सूर्यवंशी प्राथमिक शाळा येथील मतदान केंद्र क्रमांक दोनशे एकवीस दोनशे बावीस या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. याबाबतची माहिती अशी की नुकत्याच झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळी नगर शहर मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक प्रशासनाने वेबकास्टिंग केले होते. या प्रकरणी महेश गवळी यांनी सायंकाळी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. एका पत्र्याच्या खोलीत कत्तलीच्या उद्देशाने डांबवलेल्या गोवंशीय जातींच्या अठरा जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुटका केली आहे. पथकाने छापा मारून आठ लाख दहा हजार रुपयांची जनावरे ताब्यात घेतली. या प्रकरणी नऊ जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर धडक कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना दिले होते. त्यानुसार कारवाई करण्यात आली. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका अज्ञाताने तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने शहरातील मार्केट यार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. तसेच सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक पोलीस नेमावेत अशी मागणी करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.